उजनी सोलापूरकरांची तृष्णा भागवणारा अथांग जलाशय. याच्याच पाण्यानं काठच्या गावांमध्ये हरितक्रांती झाली. शेती, फळबागांनी सारा परिसर सुजलाम सुफलाम झाला. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांनाही याचाच आधार. उजनीनं भीमेकाठचं जैववैविध्य समृद्ध केलं. प्राणी पक्ष्यांचं हे आश्रयस्थानच. विणीच्या हंगामात हजारो किलोमीटरचा प्रवास करून येणाऱ्या पक्ष्यांचं इथं संमेलनच भरतं. सात समुद्र पार करून फ्लेमिंगो पक्षी इथं मुक्कामाला येतात. शुभ्र पांढरा रंग, गुलाबी पंखांचा साज, लांबलचक पाय, उथळ पाण्यात खाद्य शोधताना त्यांचा किलबिलाट नेत्रसुखद असतो. त्यांना डोळ्यात साठवण्यासाठी पक्षीप्रेमी आतुरलेले असतात. पंख फैलावून आकाशाकडे झेपावणाऱ्या फ्लेमिंगोंचा थवा पाहताना या जलाशयाचं अलौकिक महत्व आणखीनच अधोरेखित होतं. पश्चिम महाराष्ट्राला वरदान लाभलेल्या उजनीचं हे एक रूप, पण दुसरं रूप भयावह आहे, जीव दडपवणारं आहे.
केमिकलवर नाही तर पुण्याची घाण ती लय मोठी. कॅरी बॅग ही भरपूर येतात त्यात वाहून.
उजनीच्या काठावर राहणारे दरदरे हे मच्छीमार कुटुंबीय. 100 माणसांचा संसार, 2-3 जनावरं, कसायला घेतलेली थोडीफार शेती, बाकी उजनीचाच आधार. पाण्यावर अपार श्रद्धा. घरातली बायका मंडळी दर पौर्णिमेला होडीतून जाऊन पाण्याची मनोभावे पूजा करतात. ज्या पाण्याला मनोभावे पूजतो, जे आपल्यासाठी सर्व काही आहे, त्याचं प्रदूषण झाल्यानं हे कुटुंब अस्वस्थ आहे. पाण्याबरोबर या कुटुंबातील तरुणांचं, मुलांचं भविष्य सुद्धा काळवंडलंय. हे काळकुट्ट वास्तव त्यांच्या प्रत्येक शब्दातून व्यक्त होतंय.
ह्या पाण्याचा खरं तर आम्हाला कायच उपयोग नाही, कारण का जे आमचे मासेमारी जे आहे ना, काय उपयोग होत नाही या पाण्याचा. मासे सगळे खराब होते मासे पाण्यामुळे.
पुण्यातून येणारी गटारगंगा, कुरकुंभ MIDCतून मिसळणारं रसायन त्यांच्या जीवावर उठलंय. पाणीच खराब झाल्यानं चिलापीसारख्या अतिप्रदूषित पाण्यात राहणाऱ्या माशांखेरीज इतर जाती नामशेष झाल्या. त्यामुळं बाजारात या माशांनाही आता भाव मिळत नाही. उजनीच्या पाण्यात प्लास्टिकचा थर साचलाय. प्रचंड प्रदूषणामुळे गुदमरलेल्या मिथेन वायूचं कारंज इथं उडतंय. या पाण्यामुळे कर्करोगाचा धोका असल्याच्या बातम्या येतात आणि त्याचा इथल्या लोकांनी धसका घेतलाय.
उजनी धरणाचं पाणी सर्वात विषारी. उजनीचं पाणी प्यायल्यानं कॅन्सरचा धोका. उजनीचं पाणी आता चूळ भरण्याच्याही लायकीचं राहिलेलं नाही. सोलापूर विद्यापीठानंच यावर शिक्कामोर्तब केलंय.
नळ सुरू केल्यावर येणारं स्वच्छ शुद्ध पाणी इथल्या लोकांच्या नशिबी नाही. धरण उशाशी असूनही पिण्यासाठी पाणी विकत घ्यावं लागतंय. 2 किलोमीटर लांब जाऊन 150 रुपये मोजून पाणी घरी आणायचं आणि थेंबा थेंबाचा हिशेब ठेवायचा. एकत्र जमल्यानंतर हास्याची लकेर उमटते खरी, पण त्यामागची वेदना मात्र त्यांच्या चेहऱ्यावर लपत नाही. या प्रश्नाचं मूळ दडलंय पुण्यात. खळखळतं वाहत येणारं मुठा नदीचं पाणी खडकवासला धरणात साठतं आणि इथूनच उजनी काठच्या लोकांचं दुर्दैव सुरू होतं. इथलं नदीपात्रच कचराकुंडी बनली. कोणताही विचार न करता कचरा निर्माल्य नदीत भिरकावलं जातंय. शेकडो नाले मलमिश्रित पाणी नदीपात्रात सोडत आहे. पुण्यातील नदीपात्रात पाण पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवासही निर्माण झाला होता. प्रदूषणामुळे तोही संपुष्टात आला. संस्कृती रक्षक म्हणून ओळख असणाऱ्या पुणेकरांकडून सुरू असलेले हे नदीचे हाल बघवत नसल्यानं काही संस्था पुढे सरसावल्या आहेत. खारीचा वाटा उचलत स्वच्छता करत आहेत. मुलांच्या मनावर नदीचे संस्कार कोरत आहेत.
नदी रुसली आटून बसली,
नदी रुसली आटून बसली,
राग येऊन वाळूत घुसली,
राग येऊन वाळूत घुसली,
वाहत नाही गात नाही,
वाहत नाही गात नाही,
वाहत नाही गात नाही,
वाहत नाही गात नाही,
कुणाकडेही पाहत नाही,
कुणाकडेही पाहत नाही.
नदीचे काठ,
नदीचे काठ
मात्र याचवेळी इथं सुरू असलेलं अस्थिविसर्जन त्यांना उघड्या डोळ्यांनी पाहावं लागत आहे.
उतरून येईल का कुणी घाट?
उतरून येईल का कोणी घाट?
नदी माझी.
काही वर्षांपूर्वीचं जर मुठेचं चित्र बघितलं तर त्यापेक्षा आत्ताचं चित्र आपल्याला खूप वेगळं दिसतंय. थोडंसं भयानक, थोडं भीतीदायक दिसतंय. एन्व्हायरमेंटलिस्ट म्हणून किंवा एक पर्यावरण प्रेमी म्हणून मला खूप वाईट वाटतं की आपण म्हणजे ITमध्ये जाणारे लोक, म्हणजे MNCsमध्ये काम करणारे लोक किंवा इंटरनॅशनली ग्लोबली काहीतरी चेंज आणणारे ज्या गोष्टी आपण ऑफिसेसमध्ये करतोय, पण ॲज अ रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणून आपण ह्या नदीकडे किती आदराने किंवा किती अभिमानाने बघू शकतो ह्याचा आपला विचार हळूहळू कसा कमी होत चाललाय.
चित्र भयंकर आहे. शहरात प्रदूषणाचं जाळं घट्ट विणलं जातंय आणि त्यात उजनी काठचं निष्पाप जनजीवन गुंतत चाललंय, त्यांची काहीही चूक नसताना. हे थांबलं तरच निसर्ग देवतेनं भरभरून दिलेल्या उजनीचं खरं रूप पुन्हा बहरेल, भरून पावेल.